ओम नमः शिवाय, हर हर महादेव. नमस्कार प्रिय शिवभक्तांनो, आज तुम्ही श्रवण करणार आहात शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय. हा ग्रंथ म्हणजे महादेवाच्या अलौकिक लीलांचा अथांग सागर आहे. या सागरातील सर्वात खोल आणि प्रभावशाली अध्याय म्हणजे 11वा अध्याय. हा अध्याय म्हणजेच या ग्रंथाचा कणा, हृदय आणि आत्मा आहे. जो कोणी भक्त या अध्यायाचं श्रवण किंवा पठण करतो त्याला रुद्र केल्याचे पुण्य मिळते असं सांगितलं जातं. म्हणूनच या अध्यायाला कथा नाही तर कृपा असंही म्हणतात. आजच्या धकाधकीच्या तणावग्रस्त जीवनात आपण महादेवाच्या या दिव्य लीलाकडे दुर्लक्ष करतो, पण जर का एकदा मन लावून 11वा अध्याय ऐकला तर त्यातील प्रत्येक ओवी, प्रत्येक लीला आपल्या आयुष्याला एक नवी दिशा देऊन जाते. या अध्यायात आहे शिवाचे करुणामय रूप, भक्तावरील त्याची असीम कृपा आणि त्यांच्या नुसत्या नामस्मरणानेही जीवनात घडणारे चमत्कार. आज आपण एकत्र या अध्यायात प्रवेश करूया, फक्त ऐकण्यासाठी नाही, अनुभवण्यासाठी, फक्त शब्दासाठी नाही, तर शिवतत्वाशी एकरूप होण्यासाठी. चला तर या अध्यायाचे पूर्ण अंतकरणाने श्रवण करा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवजनी परायण, सदाशिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिका प्रंती, जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शक्रादी सुरगण. तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु, अथवा षोडश षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. सिखे माझी एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणूनी, त्यावरुनी करता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तकाभोवती 24, सहा सहा करणी पुण्य विशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दश दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख. रुद्राक्ष जप नित्य करिता, नित्य रुद्राक्ष पूजन, तरती केले जाणे जे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन, इतिहास एका याविषयी. काश्मीर देशाचा नृप पावन, नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान, परमचतुर पंडित, प्रजादयाद भूसर, धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घेई न्याय करी साचार, अमात्य थोर तोची पै, सुंदर पतिव्रता मृदू भाषिणी, पूर्वदत्ते एसी लादिजे कामिनी, सूत सभाग्य विद्वान गुणी, विशेष सकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार, विशेष सुकृती लाईजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षीपी उदारपूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान, बहुत करता अनुष्ठान, दोघासी झाले नंदन, शिवभक्त उपजदावी. राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मज तारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम, सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशील, लौकिक संगे ध्रुव अमंगळ, त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार, लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्त माळा मनोहर, नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून, करती रुद्राक्ष धारण, भस्मचर्चिती सर्वांगे. आवडे सर्वदा एकांत, श्रवण करती शिवलीला अमृत, बोलती शिवनामावळी सत्य, पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करती रावण प्रधान, यास का नावडे वस्त्रभूषण, करती रुद्राक्ष भस्म धारण, सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसुनी रुद्राक्ष काढती, मागोती वस्त्रे भूषण लेविती, ते सर्वची ब्राह्मणासी अर्पिती, घेती मागोती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत, परितेन सांडिता आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त, म्हणती करावे काय आता. तो उगवला सकृत मित्र, घरासी आला पराशर, सवे वेष्टित ऋषीचे भार, अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जाणिता, त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता, जो वशिष्ठाचा नातू तत्वता, राक्षसत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार, तैसेच पूर्वी होते रजनीचीर. ते पितृ कैवारे समग्र, जाळीले सत्र करुनिया. जन्मेजय सर्पसत्र केले, ते अस्तिकेमध्येच रहिवले. शरासी पुलस्तीने प्रार्थिले, मग वाचले रामनदिक, विरंची सदटावनी क्षण मात्रे. प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे, तेवी पितृ कैवारे पराशरे. वादे जर्जर पै केले, ती सांगावी समूळ कथा, तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी धनुतार्थ बोलिला आता, कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर, ज्याचा नातू होय शुकयोगींद्र, तो भद्रसेनचा कुळगुरु निर्धार. घरा आला जाणुनी राव प्रधान, सामोरे धावती, साष्टांग नमुनी घरासी आणती, षोडोपचारे पूजती, भावचित्ती विशेष समस्ता वस्त्रे भूषण देऊन. राव विनवी कर जोडून, म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करती शिवाचे, नावडती वस्त्रे अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदाभर, वैराग्यशील अनुमात्र. भाषण न करती कोणासी, इंद्रिया भोगावरी नाही भर, नावडे राजविलास अनुमात्र, गजवाजनिया समग्र. आरूढावे आवडेना, पुढे हे कैसे राज्य करती, हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणुनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी, तैसे तेजस्वी उपमा तयासी. नाही कोठे शोधिता, यावरी बोले शक्तिसुत, म्हणे हे का झाले शिवभक्त. याची पूर्वकथा समस्त एक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम, तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप.
लीलाकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्न खचित याने अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्न खचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्मय रत्नपर्यंक राजस. चंद्ररश्मी प्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिष खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस. दासदासी अपार घरी माता सभाग्य सदोहर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेशा असून पतिव्रता नेमी लाजो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे. परमशिवभक्त विख्यात दयानशीळ उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्री करी नेमीसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्षत्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवीत. कोटी लिंगे करवीत श्रावण मासी अत्यादरे. एक भद्रसेन सावधान कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्याच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यगार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर तेथीची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही एक ती दोघे जण. सर्वेच महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पाहावा लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली ते दबा. पूजा करुनी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाची हस्तकी कंकण त्याचे देखिले. देखता गेली तन्मय होऊनी म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंद घन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मी 32 लक्षीन पद्मिन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सर्वेचे त्याने दिवलिंग काढिले. सूर्यप्रभून आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखून ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेवले नृत्यगारी नेऊनी. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव.
कौतुक चरित्र दाखवी त्याच्या आज्ञे करून. नृत्यशाळेस लागला अग्न, जन धावू लागले चौकडून. एकची हाक जाहली तिस सावध करी मदराणी. म्हणे अग्नी लागला उठ लवकरी, एरी उठली घाबरी. तव आता जमचेतला तैशा माझी उडी घालून. कंठपाश त्यांचे काढून कुकुट मर्कट दिदले सोडून. गेले पळून वनाप्रती, नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर, यावरी पुसे सौदागर. महानंदी प्रती तेथवा माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेती बडवून. म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले, सौदागर बोले वचन. नेमाचा आजी दुसरा दिन, मी आपला देते प्राण लिंगाकारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला, आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला, समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग, तो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग, ओम नम शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलाविली सर्व ब्रह्मवृंदा. लुटवली सर्व संपदा कोश समेत सर्व ही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी, तैसा प्रकटला कपाळमौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी, संकटी पाळी भक्ता ते. माथा जटाचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाची शिरी निळकंठ खट्वांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासी व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वर कंदुक झेलित तेवी 10 भुजा पसरोनी अकस्मात. महानंदेसी झेलून धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धारून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पावनी त्वरित नगरासमवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही अधिव्याधी. क्षुधा तृषाविरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथेची गोड उदक अमृतावनी कोटी गुणे. जेथे सुरतरुची वने अपारे सुरभीची बहुत खिल्लारे. चिंतामणीची धवलगारे भक्ताकारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास ते ते प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमर दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून. त्याच पूर्व पुण्य करून सुधर्मतारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस.
शिवभजनी लावितील बहुतास उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घातले लोटांगण. म्हणे इतुकीन मी ध्यान सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती, हे राज्य किती वर्ष करती, आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करता नवस एवढाच पुत्र आम्हास, परमप्रिय कर राजाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान, तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हासी एकता वाटेल दुःख. हे सभा सकाळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन, ना तरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषावन विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्ष पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव एकता धरणीसी मूर्छा येऊन पडियला. अमात्य सहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आवळूनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करती आक्रोशे. करुणी हाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. बगरायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर एक एक सांगतो विचार. जै पंचभूते नव्हती समग्र शशी मित्र नव्हती तै. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहम ब्रह्म म्हणूनिया. ते ध्वनी माया सत्य तेथून झाले महतत्व. मग त्रिवेद अहंकार होत शिव इच्छे करुनिया. सत्वांशी निर्मिली पितवसन रंजाचे सृष्टीकर्ता द्रुईन. तमाशे रुद्र परिपूर्ण सर्व स्थिती अंत्य करविता. विधी समने सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदशिले. चौवेदांचे सार पूर्ण तो हा रुद्रध्याय परमपावन. त्याहून विशेष गुज ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहुनी अनेक थोर नाही साधन. हा रुद्रध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वय बोले. जे रुद्रध्याय एकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शन तीर्थे पावन. स्वर्गीचे देव दर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडले भानपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रीते हिंडू लागले. मग येमे विधी लागी पुसून अभक्त कृत्या निर्मिली दारुण. तेने कुरकरवादी भेदी लक्षुन त्यांच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढविले विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाऊनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूता प्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हरगौन. ऐसे म्हणती जे त्या लागून आणोनी नरकी घालावे. रुद्रध्याय नावडे ज्यासी कुंभीपाकी घालावे त्यासी.
रुद्रानुष्ठानाने आयुष्यासी वृद्धी होई निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रावर्तन करी. शिवावरी अभिषेक धारधरी मृत्युदुरी होई साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षाचे पल्लव आणून रुद्री उदक अभिमंत्रुण अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन. राई धरले दृढ चरण सद्गद होऊन बोलत. सकल ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण. अनेक सांगिसी ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले परदारा आणि परधान जास. वमनाहुनी नीच पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण. दृष्टी प्रतिग्रह न घेती जे शापनुग्रह समर्थ सामर्थ्य चालू न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ. पुढे आणूनी उभा करीती ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण. बैसला व्यासपिता घेऊन सहस्रघट मांडून अभिमंत्रुनी स्थापिले. स्वरधुनीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोष गर्जनले ब्राह्मण. अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्रसंख्या झाले दिवस. सातवे दिवशी माद्यानही आला चंडाश मृत्यू समय येता धरणीस. बाळमूर्छित पडियेला एक मूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ. गुरुदेत नाभिकारा रुद्रदोक शिंफोन सावध केला राजनंदन त्यासी पुस्ती वर्तमान. वर्तले तेची सांगत एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी सेंदूर विक्राळ दाडा भयंकर नेत्र खंदिरांगासारखे तो मज घेऊन जात असता. चौघे पुरुष धावणे आले तत्वता. पंचवदन दशभुज त्याची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिंगतमम सहारती भस्म अंगी व्याक्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन. त्या काळपुरुषाशी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे एकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्रह्मणासी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गर्जत तये वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्याचे गजर डंका गर्जे अवध्यात थोर. मुग्धवयाची महासुस्वर मृदुंग वाद्य गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नाद न माये न बोधरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रस अन्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमौलिक वस्तू अद्भुत आणुनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भंडारे मुक्त केली राजेंद्रे म्हणे आवडे तितके भरा एक सरे.
मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची एकले मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझी सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरीनी स्वरधुनी की श्वेतोत्पले मुडानी रमणलिंग अर्चिजे की निर्देवास सापडे चिंतामणी. क्षुदिता पुढे क्षीराब्धी ये धावनी तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिकी सत्यवती नंदन अवतानपादी कयाधू हृदयरत्न. शिष्य जे ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य जे का सर्वांते जो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ ज्यासी चतुर्दश विद्या करतलामळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड मोडूनी पुन्हा सृष्टी करणार मागुतेनी अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखुनी तेच क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य आहोनी उभे टाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावणी धरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी सोडोपचारे पूजेला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अंतर्यदृष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांगा पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदत्त चौघे देखिले दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठानाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिव वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यू सपुसू लागला शिवसुत एका ते. तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतास भद्रसेन नंदन. त्यास 10,000 वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तो 10 वर्षी मृत्युचिन्ह गंडातर थोर होते. ते महत्पुण्य निरसुनी सहज 10,000 वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा टाकूनी कृतांत कर जोडूनी स्तवन करीत. हे अपर्णाधव ही मनगजा मात अपराध न कळता घडला हा ऐसे नारदे सांगता ते क्षणी. राई पायावर घातली लोळणी आणि सहस्रे रुद्र करुणी महोत्सव करीत असे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष. तो शिवरूप याच देही तो येथेची जाहला मुक्त. त्याच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तो शिविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यासी होय आयुष्य संतती. त्यासी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिलादान एकता पडता घडे पुण्य केले असेल भक्ष्यभक्षण सुरापान ब्रह्महत्या.
एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडातरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग भद्रसेना समवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्र ध्याना करता महारुद्र तोषला. विमानी बैसुनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लोक वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करून राहिले. शेवटी शिवपदासी पाठव पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधे ग्रहपीडा विघ्न पिचास बाधा रोग दारुण न बाधीच सर्वताही. येथे जो मानेल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदा तो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवून वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहास न आणावे आपण त्याच्या सदनास न जावे. ते जावे जीवे भावे जेवी सुशीळ हिंसक गृह तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख वैसती त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असं सर्व भावे निश्चित. अखंड पहावे शिवलीलामृत हे न घडी जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयसी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्जी मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड एकादश अध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवर्पण नमोस्तु. शुभं भवतु.